सत्य, प्रश्न आणि सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणजे Lokshahi Maza S P news India आणि मी संभाजी बघा.
या बालिकेवर अन्याय झाला,
जोरात आवाज.
डोंगराळे गावामध्ये ज्या बालिकेवर अन्याय झाला त्या अन्यायासाठी आम्ही सर्व येसगाव बुद्रुक परिसर आम्ही कडकडीत बंद ठेवलेला आहे. त्या नराधमाला फाशी देण्यात यावा ही आमची शासनाला विनंती आहे.
फाशी ही लवकरात लवकर झाली पाहिजे ही गावकऱ्यांची मागणी आहे.
येसगाव बुद्रुक व येसगाव खुर्द दोघांनी दोघं गावांनी आपल्या चिमुकलीवरती चार न्याय मिळावा म्हणून दोघी गावं बंद करण्यात आले. तर मग त्या त्या मुलाला फाशी झाली पाहिजे, विजय खैरनारला. त्याने एकदम क्रूर असं काम केलंय, हे बोलण्यासारखी गोष्ट नाही, असं काम केलंय.
तू तू नाही येणार, तुला नाही घ्यायचं.
फाशी द्या, फाशी द्या,
या नराधमाला फाशी द्या,
फाशी द्या, फाशी झालीच पाहिजे.
फाशी झालीच पाहिजे.